श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपण खूप काही प्रयत्न करतो, पण तरीही निराशाच नेहमी आपल्या हाती येते. जे झालं ते झालं. जर आपण काही चुकीचे काम केले असेल तर त्या चिंतेत अडकून न राहता वर्तमानात सुधारणा करून भविष्यावर स्वार व्हायला शिका. सर्व निश्चितच ठीक होईल. जगातील कोणतीही गोष्ट कितीही मौल्यवान असली तरी झोप, शांती, आनंद, समाधान याहून अधिक मौल्यवान काहीही नाही. जे देवाने तुम्हाला दिले आहे, चांगला काळ त्यांचाच असतो जो कोणाचाही वाईट विचार करत नाही आणि अशा व्यक्तींना संपूर्ण ब्रह्मांड देखील मदत करते. एक अनुभव सांगते की तुम्ही आनंदी आहात की नाही याने लोकांना काही फरक पडत नाही. तुम्ही त्यांना आनंदी करता की नाही हे महत्त्वाचे असते. फक्त दिखावा करण्यासाठी चांगले होऊ नका. देव तुम्हाला बाहेरून नाही तर आतून ओळखतो. जर तुम्ही खूप वाईट काळातून जात असाल तर पुढे जात राहा, थांबू नका. एक दिवस वाईट वेळ नक्कीच निघून जाईल. एकदा राधाने कृष्णाला विचारले, माधवा, प्रेमाचा खरा अर्थ काय? श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, राधे, जिथे अर्थ आहे तिथे प्रेम नाही. कोणाच्या वाईट वेळी हसण्याची चूक करू नका. ही वेळ आहे, चेहरा नक्कीच आठवतो. तुझ्यात असलेला या अदम्य साहसाला घाबरून रडू नकोस, संयम गमावू नकोस. जगात प्रकाश पुन्हा येईल. फक्त वेळच महत्त्वाची आहे, ती निघून जाईल. दुःखाचे अश्रू पुसून टाक. तुम्हाला बीज समजून मातीत जाऊ नकोस. स्वतःला बीज समजून मातीत जाऊ नकोस. जो तुझ्या सोबत नाही त्याच्या आठवणीत वाहून जाऊ नकोस. आनंदाचे क्षण पुन्हा येतील, फक्त वेळच तर आहे, ती निघून जाईल. एकदा एक माणूस खूप दुःखी होता. काही काळ त्याच्या आयुष्यात अनेक संकटे आली. मी माझ्या आयुष्यासाठी, माझ्या पत्नी आणि मुलांसाठी काहीही करू शकत नाही. यासोबत मी माझ्या आयुष्यात माझ्यासाठी काहीही केले नाही असे त्यांना नेहमी वाटायचे. मी हे आयुष्य का जगतोय? कधीकधी असे दिसते की जीवन आणि हे सर्व त्रास एकत्रच आहेत. माझं जीवन संपावं हा माणूस नेहमी असाच विचार करत असे. एके दिवशी तो जवळच असलेला एका मोठ्या प्रतिमेकडे जातो, तपस्वीकडे जातो. घनदाट जंगलात बसलेल्या तपस्वीला तो आपली सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो, तपस्वीजी, तुम्ही खूप तप केले आहे. तुम्ही दया करा. तुमच्या तपश्चर्येने तुम्हाला या वास्तविक जीवनाच्या प्रत्येक भागातून ओळखले जाते. मला माझ्या वाईट काळातून बाहेर काढण्यासाठी काही मार्ग सांगाल का? दोन वेळची भाकरी कमवण्यात आणि छोटासा संसार चालवण्यातही मला अपयश आले आहे. मी साधा माणूस आहे. या वाईट काळातून मला बाहेर पडण्यासाठी मला काहीही करावे लागले तरीही चालेल. तपस्वीजी, मला असा सोपा मार्ग सांगा ज्यामुळे मी पुन्हा शांती आणि आनंदाचे जीवन जगू शकेन. कारण तुम्ही खूप खोल आहात, तुमच्याजवळ खूप ज्ञान आहे. जर तुम्ही मला गोष्टी सांगितल्या तर मी त्या आत्मसात करेल. तपस्वी म्हणतात, ठीक आहे, मी तुला एक काम सांगतो. तुला हे काम 7 दिवसात करायचे आहे. समोर नदीच्या पलीकडे एक छोटेसे मंदिर आहे. त्या मंदिराशेजारी असलेल्या झाडावर बऱ्याच पक्ष्यांची घरटी आहेत. ते पक्षी खूप आवाज करतात, त्यामुळे या जंगलाची शांतता नष्ट होते. तुम्ही सतत 7 दिवस त्या पक्ष्यांची घरटी तोडत राहायची आहेत. पण या पक्ष्यांची घरटी तोडताना एक गोष्ट लक्षात ठेवावी. पक्ष्यांची घरटी तोडताना त्यातील एकही पक्षी मरता कामा नये. या व्यक्तीला तपस्वीजींच्या म्हणण्याचा अर्थ समजला नाही, पण तपस्वीजींनी सांगितल्याप्रमाणे काम करायला ते तेथून निघून गेले. एवढ्या मोठ्या तपस्वीने त्यांना या सर्व पक्ष्यांची घरे तोडण्याचे पाप कसे दिले? ही व्यक्ती जेव्हा नदीच्या पलीकडे पोहोचते तेव्हा त्याला अतिशय आनंदी वातावरणात पक्ष्यांची अनेक घरटी दिसतात. हे सर्व पक्षी पाहून त्यांना वाटतं की हे पक्षी खूप मेहनत करून प्रत्येक कण गोळा करून घरटी बनवत आहेत आणि आपले कुटुंब चालवत आहे आणि मी त्यांचे घर तोडणार आहे. पण नंतर तपस्वीजींचे शब्द आठवून त्यांनी ही सगळी घरटी तोडली. हे पाहून सर्व पक्षी घाबरले आणि शेजारील दुसऱ्या झाडावर जाऊन सुरक्षित जागा शोधण्यासाठी आरडाओरडा करू लागले. काही वेळातच पक्ष्यांची मोठी घरटी तुटली. हा माणूस ती सगळी घरटी तोडून आपल्या घरी येतो, पण या व्यक्तीचे मन खूप दुःखी होते. तो खूप उदास होतो. रात्री झोपताना तो विचार करू लागला की मी या पक्ष्यांची घरटी तोडली आहेत. आज त्यांचे संपूर्ण घर तुटले आहे, पण तपस्वीजींनी सांगितलेले काम मी पूर्ण केले आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हा व्यक्ती पुन्हा एकदा या पक्ष्यांची घरटी तोडण्यासाठी नदीच्या पलीकडे गेला, पण तेव्हा त्याला दिसले की हे पक्षी पुन्हा एक एक काठी गोळा करून घरटी बनवू लागले आहेत. हे दृश्य पाहून त्या माणसाच्या मनात विचार आला, कालच मी या पक्ष्यांची घरटी तोडली होती आणि आज पुन्हा छोट्या छोट्या गोष्टी जमा करून पुन्हा घर बांधण्यात हे पक्षी मग्न आहेत. हे किती मूर्ख आहेत हे बघून त्याला थोडं हसू आलं. तो पुन्हा आपल्या घरी परतला आणि रात्री अंथरुणावर पडून विचार करू लागला. तपस्वीजींच्या सांगण्यावरून मी या पक्ष्यांचे घर पुन्हा तोडले, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. हे खरोखर तपस्वीजी आहेत का, असा त्या माणसाच्या मनात प्रश्न आला की हा चुकीचा माणूस आहे ज्याला सिद्धी प्राप्त झालीच नाही. तो मला फसवत तर नसेल ना, असे प्रश्न त्या व्यक्तीच्या मनात उभे राहिले. पण आधी त्यांनी सांगितलेलं काम पूर्ण करू दे आणि मग बघू, सर्व काही कळेल. तिसऱ्या दिवशी सकाळी हा माणूस उठला आणि नदी पार करून पुन्हा तिकडे पोहोचला. तो त्या पक्ष्यांच्या घरट्याकडे जातो आणि जेव्हा तो पाहतो तेव्हा त्या व्यक्तीला तेथे घरटे दिसत नाही आणि पक्षीही दिसत नाही. त्याला वाटते की हे पक्षी आता येथून दूर गेले आहेत, मग आता या ठिकाणी परत येऊन काय उपयोग, म्हणून आता मी त्या तपस्वीकडे जाऊन त्यांना सांगेल, असा विचार करून हा माणूस वळसा घालून तपस्वीकडे जाण्यासाठी नदी पार करतो. तेव्हाच त्याला या पक्ष्यांनी बनवलेले एक नवीन आणि मोठे घरटे पाहायला मिळते. म्हणजे हे पक्षी नवीन घरटी बनवून तेथे राहत होते. हे पाहून या व्यक्तीला वाटले की कदाचित तपस्वीजींना माहिती असावे की हे पक्षी आपले घरटे बदलतात आणि नवीन घरटे बनवून दुसऱ्या ठिकाणी राहू लागतात, म्हणूनच त्यांनी मला ही पक्ष्यांची घरटी तोडायला सांगितली. ती व्यक्ती तपस्वीजींना म्हणाली, त्यांनी सांगितलेले काम करत आहे. ती व्यक्ती तपस्वीजींनी सांगितलेले काम करत होती. या पक्ष्यांची ती नवीन घरटी तो पुन्हा एकदा तोडतो आणि परतायला निघतो. तो घरी परतण्यासाठी निघाला तेव्हा त्यावेळी पूर्वीपेक्षा तो जास्त दुःखी होता. झोपण्याच्या आधी तो पुन्हा विचार करू लागला की मी किती वाईट आहे, कदाचित मी सैतान बनलो आहे. मी या पक्ष्यांना त्यांच्या नवीन घरात स्थायिक होऊ देत नाही. चौथ्या दिवशी तो पुन्हा नदी पार करून या पक्ष्यांच्या नवीन घरट्यात गेला आणि त्याने ते पूर्वीपेक्षा जास्त गेला आणि त्याने गेला. मग त्याला दिसले की या पक्ष्यांनी दुसऱ्या ठिकाणी दुसरे घरटे बनवले आहे आणि ते पूर्वीपेक्षाही जास्त ऊर्जेने काम करत आहेत. हे पाहून या व्यक्तीला वाटले की हे पक्षी माझ्यापेक्षा इतके लहान असूनही हार मानत नाहीत.
मी तर किती वेळा यांचे घरटे नष्ट करूनही ते पुन्हा नवीन सुरुवात करत आहे, नवीन प्रयत्न करत आहेत. पण पुन्हा त्या माणसाने तपस्वीजींच्या सांगण्यावरून पुन्हा एकदा पक्ष्यांनी बनवलेले नवीन घरटे तोडले आणि जेव्हा तो आपल्या अहंकारातून बाहेर आला तेव्हा त्याला कळले की काही पक्षी मरण पावले आहेत. यावेळी हे सर्व दृश्य पाहून हा व्यक्ती रडत रडत आपल्या घरी परतला आणि झोपण्यापूर्वी तो विचार करू लागला की मी या पक्ष्यांचा खूप छळ करतो, यापेक्षा जास्त अत्याचार मी करू शकणार नाही. पाचव्या दिवशी तो उठतो आणि चारा घेऊन या पक्ष्यांना खायला घालतो. यावेळी या व्यक्तीच्या मनात या सर्व पक्ष्यांबद्दल प्रेम आणि आपुलकीने घर केलेले असते. पुन्हा एकदा तो नदी पार करून त्या पक्ष्यांच्या घरट्याकडे गेला आणि त्याला दिसले पक्षी पुन्हा जोमाने काम करत आहेत. आणि मग तो माणूस तपस्वीकडे गेला आणि म्हणाला, मी तुमच्या सांगण्याप्रमाणे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. मी त्या पक्ष्यांची घरटी एकदा नाही तर 4 वेळा नष्ट केली, पण माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. चौथ्या दिवशी ती घरटी नष्ट करताना काही पक्षी माझ्या हातून मेले. मी तुमचे काम पूर्ण केले नाही आणि मला माहीत आहे की तुम्ही मला माझ्या वाईट काळातून बाहेर काढण्याचा मार्ग सांगणार नाहीत. पण तपस्वीजी, मी काही चुकीचे केले असे मला वाटत नाही, म्हणून मला माझ्या घरी परत जाऊ द्या. मला परत जाऊ द्या. हे ऐकून तपस्वीजी हसतात आणि म्हणतात, हे माणसा, तुला घरी जायची इतकी घाई का आहे? थोडे ताजेतवाने हो, तोंडावर पाणी मार, त्यानंतर तू परत ये. तपस्वीजी या तरुणाच्या हातात पाण्याचे भांडे देतात. स्वच्छ पाण्याने तोंड धुतल्यानंतर तपस्वीजी या व्यक्तीला विचारतात, अरे बेटा, तू त्या पक्ष्यांची घरटी का नाही उद्ध्वस्त करू शकलास? तेव्हा या व्यक्तीने सर्व हकीकत सांगितली आणि उत्तर दिले की तपस्वी जी, मी एकदा नव्हे तर 4 वेळा त्या पक्ष्यांची घरटी तोडली, पण ते नवीन जागेवर घरटी बांधत होते. तपस्वीजी म्हणतात, अरे पण तू त्या पक्ष्यांपेक्षा खूप मोठा आहेस. त्या पक्ष्यांपेक्षा तुझ्यात नक्कीच शक्ती होती, पण तरीही तू शेवटपर्यंत त्यांचे घर सोडू किंवा तोडू शकला नाहीस. पण बाळा, मी तुला पक्ष्यांचे घर तोडायला पाठवलेच नव्हते, तर शिकायला पाठवले होते. तुम्ही या पक्ष्यांकडून काहीतरी धडा घेतला असेलच. तुमच्यासाठी पहिला धडा हा आहे की तुम्ही पक्ष्यांची घरटी कितीही वेळा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, पण तुमच्या या कामामुळे ते पक्षी तुटले नाहीत किंवा थकले नाहीत. उलट ते पुन्हा उदयास नवीन जोमाने त्यांनी नवीन घरटी बांधण्यास सुरुवात केली.
जीवन हे कार्यक्षमतेचे नाव आहे. जीवन हाच कृतीचा अर्थ आहे. असे छोटे पक्षी प्रत्येक घरटे तोडूनही हार मानत नव्हते. त्यांनी रोज नव्या ऊर्जेने घरटे बांधले. पण आपण माणसं फक्त एक दोनदा दुखावलो की तुटतो. इतकंच काय, आपल्यापैकी काही जण दुखावतात झाल्यावर हे जीवन संपवतात. जेव्हा आपण पराभूत होतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की आता बस झालं, सर्व काही आता संपलेलं आहे. आपल्याला वाटतं की आता हे जीवन नको. नम्रता हे दुसरे नाव आहे आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे. तर भक्तांनो, मृत्यू येण्यापूर्वी फक्त तुमचे काम करा, त्यानंतर तुम्हाला अंतिम विश्रांतीला जायचे आहे. आता तुम्ही या लहान पक्ष्यांकडून शिकला असाल. तुम्ही पाहिले असेल की ते पक्षी आकाराने नक्कीच लहान आहेत, पण ते मनाने मोठे होते. तो राक्षस होता, पण त्या पक्षाचे मन तुमच्यापेक्षा मोठे होते. फक्त प्रयत्न आपल्या हातात आहेत आणि आयुष्यात प्रत्येक वेळी प्रयत्न केला पाहिजे. मग निसर्गसुद्धा त्यापुढे नतमस्तक होतो. अशा प्रकारे या दुःखी व्यक्तीचे रूपांतरण आनंदी व्यक्तीमध्ये झाले. भक्तांनो, आम्ही आशा करतो की तुम्ही ही कथा तपस्वीजी यांच्याकडून शिकली असेल आणि तुम्हालाही तुमच्या आयुष्यात हा <coughs> धडा मिळाला असेल. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. निश्चित तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचेही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.